नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत मराठी भाषा दिन या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. मराठी भाषा दिन. मराठी माझी माती, मराठी माझा अभिमान. मराठी माझी माती, मराठी माझा अभिमान. जन्मलो या मातीत हाच माझा स्वाभिमान. जन्मलो या मातीत हाच माझा स्वाभिमान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव यश आहे. सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 27 फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके कवी कुसुमाग्रज उर्फ वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस. कवी कुसुमाग्रज यांचा जन्म महाराष्ट्राच्या भूमीत झाला. त्यांनी आपल्या असामान्य प्रतिभा, विलक्षण लेखन कौशल्य आणि शब्द सामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्याची निर्मिती केली. त्यांनी अनेक सरस कथा, कादंबऱ्या, निबंध, लघुकथा, नाटक, कविता इत्यादीचे कुशल लेखन केले. त्यांनी मराठी भाषा ज्ञानभाषा होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमामुळे त्यांना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषा अमृतापेक्षा गोड आहे. ही भाषा सर्वांग सुंदर भाषा आहे. या भाषेला फार मोठी परंपरा लाभलेली आहे. भारतातील 22 अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. महाराष्ट्र व गोवा या दोन राज्यांची मराठी ही अधिकृत राजभाषा आहे. भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी ही तिसरी भाषा आहे.
मराठी भाषेला संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम इत्यादी अनेक संतांनी जिवंत ठेवले. ही भाषा भजन, कीर्तन, भारूड, ओव्या तसेच अनेक लेखकांच्या प्रतिभासंपन्न लेखणीने समृद्ध झालेली आहे. मराठी भाषा आमची महाराष्ट्राची शान. मराठी भाषा आमची महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन ऐकताना हरपून जाते भान. भजन कीर्तन ऐकताना हरपून जाते भान. छत्रपती शिवाजी महाराजांनी माय मराठी भाषेचे व संस्कृतीचे रक्षण केले. आजच्या पिढीनेही मराठी भाषेची सुंदरता लक्षात घेऊन मराठीचा जास्तीत जास्त उपयोग करून प्रचार व प्रसार केला पाहिजे. सुलभ भाषा मराठी ज्ञानी यांनी सांगितली. सुलभ भाषा मराठी ज्ञानी यांनी सांगितली. जगलो मराठी, जगतो मराठी आणि जगणार मराठी. जगलो मराठी, जगतो मराठी आणि जगणार मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.